नमस्कार सोशल मीडियावर छत्रपती शिवाजी महाराजांवर आक्षेपार्य पोस्ट केल्याच्या निषेधार्थ नंदुरबार शहरात कडकडीत बंद सोशल मीडियावर छत्रपती शिवाजी महाराजांवर आक्षेपार्य पोस्ट केल्याच्या निषेधार्थ समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण नंदुरबार शहर बंदची हाक देण्यात आली होती सकाळच्या सहा वाजेपासून या बंदला समस्त हिंदू बांधवांच्या वतीने तसेच नंदुरबार शहरवासियांच्या वतीने शंभर टक्के प्रतिसाद देत कडकडीत बंद पाडण्यात आला नंदुरबार शहरातील बंदच्या दरम्यान शहरात कुठेही कायदा व स्वस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली चौकात चौकात सार्वजनिक ठिकाणी विविध कार्यालय परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे सकाळी अकरा वाजेच्या सुमारास जुनी नगरपालिका चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याला दुग्ध अभिषेक स्नान करून विधिवत पूजन करत आरती करण्यात आली यासोबतच पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पेट्रोलिंग देखील शहरात करण्यात आली नंदुरबार पोलीस दलाची नजर नंदुरबार शहरातील प्रत्येक घटनेवर असून सोशल मीडियावर देखील सायबर क्राईम पथक नजर ठेवून आहे कुठलेही आक्षेपार्ह पोस्ट या माध्यमातून सोशल मीडियावर होणार नाही याची काळजी नागरिकांची घ्यायची असून असे करणाऱ्यांविरुद्ध प्रचलित कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात येईल असे देखील पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे के टेन न्यूज नेटवर्क नंदुरबार